माझा आवडता ऋतू हिवाळा निबंध. माझा आवडता ऋतू हिवाळा आहे. हा ऋतू नोव्हेंबर ते फेब्रुवारी या महिन्यापर्यंत असतो. हिवाळ्यात खूप थंडी असते. हिवाळ्यात आपल्याला थकवा व कंटाळा येत नाही. या ऋतूत लोक गरम पेय, चहा इत्यादी आवडीने पितात. हिवाळ्यात व्यायाम करणाऱ्या लोकांचे प्रमाण वाढते. हिवाळ्यात लोक स्वेटर, कानटोपी, पायमोजे इत्यादी उबदार कपडे घालतात. काही जण थंडीपासून बचाव व्हावा म्हणून शेकोटी पेटवतात. हिवाळ्यात ताज्या हिरव्या भाज्या तसेच फळे भरपूर येतात. शाळेत क्रीडा स्पर्धा व सहलींचे आयोजन केले जाते. असा हा आनंद देणारा हिवाळा ऋतू आरोग्यदायी असतो. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या चॅनेलला सबस्क्राईब करा.